मित्रांनो नमस्कार. बऱ्याच रुग्णांना किडनी स्टोन असतात, मुतखडे असतात आणि त्यासाठी ते बरेच औषधं, घरगुती औषध असतील, आयुर्वेदिक औषधं असतील किंवा होमिओपॅथी, ॲलोपॅथीची बरीचशी औषधं घेत असतात. आता त्या रुग्णांना कुठून तरी युट्यूबद्वारे कळतं की Berberis Vulgaris नावाचं होमिओपॅथीमधील औषध हे किडनी स्टोनसाठी खूप चांगलं आहे आणि किडनी स्टोन्स पडतात. परंतु त्याने नक्कीच किडनी स्टोन्स पडतात का? तर असं अजिबात होत नाही की फक्त बर्बेरिस वल्गॅरिसनीच किडनी स्टोन्स पडतात. होमिओपॅथीमध्ये अशी हजारो औषधं आहेत की जी किडनी स्टोन्स पाडण्यामध्ये किंवा त्या किडनी स्टोन्समध्ये उपयोगी पडतात. परंतु ही सगळी औषधं होमिओपॅथी डॉक्टरांच्या देखरेखीखाली केस टेकिंग डॉक्टरने केल्यानंतर, तुमची पूर्ण केस हिस्ट्री घेतल्यानंतर डॉक्टर ठरवतं की तुम्हाला नक्की कुठलं औषध सूट होईल, कुठलं औषध तुम्हाला लागू पडेल. कारण प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार तुमचं औषध हे चेंज होत असतं, बदलत असतं. त्यामुळे.